Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
तुम्हाला निवेदन देऊन दहा दिवस असताना तुम्ही इथं हजर नाही म्हणजे काय विषय काय? तुम्ही आता वटल्यावर नंतर नंतर कधी वटल्यावर येणार?
देगलूर बांधकाम विभागातील गैरकारभारावर शिवसेनेचे ताळे ठोक आंदोलन. देगलूर जिल्हा परिषद बांधकाम विभागातील अधिकारी व कर्मचारी नियमितपणे हजर नसल्यामुळे पाच तालुक्यांतील साडेतीनशे गावांचा कारभार ठप्प झाल्याच्या निषेधार्थ जुलै चोवीस रोजी शिवसेनेने ताळे ठोक आंदोलन केले. जिल्हाप्रमुख महेश पाटील यांच्या तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शहर संघटक भगवान पाटील जाधव यांच्या नेतृत्वात हा आंदोलन करण्यात आले. यावेळी विधानसभा प्रमुख पांडुरंग पा थडके, जिल्हा समन्वयक नागनाथ वाडेकर, शहर प्रमुख संजय जोशी, युवा सेना प्रमुख भागवत पाटील, उपशहर प्रमुख बाबू मिनकीकर, मशनाजी पय्यलावार, विधानसभा संघटक राजेंद्र इंगळे, युवासेना देविदास थडके यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकारी अभियंता यांनी सर्व कर्मचारी नियमित हजेरी लावतील व कामकाज सुरळीत पार पाडतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे मुख्यमंत्री असताना बांधकाम मंत्री पालकमंत्री बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेब साहेब असताना हे कार्यकारी अभियंता ऑफिस तीन डिव्हिजन करण्यात आले होते, नायगाव, देगलूर, भोकर. दोन हजार तीनला हे ऑफिस इथं आलेली आहे. दोन हजार तीन पासून इथं कोणताच कर्मचारी बसत नाही, फक्त एक कर्मचारी आणि एक सेवकबाई बसते. आणि तीन चार महिन्यापासून सतत फिरून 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 सुद्धा इथं कर्मचाऱ्याला घाम फुटत नाही.